नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे विधिलिखित भाग 37. धीरज सगळं लक्ष ठेव. त्याने दरवाजा लोटून पाहिला. दरवाजा उघडाच होता. राहुल मध्ये गेला. रिया फ्रेश होण्यासाठी होऊन बसली होती. राहुल रूम मध्ये जातो. तिला हाक मारतो. राहुल, तू इथं काय करत आहे? कोणी बघितलं तर आपल्याला बोलतील, रिया म्हणते. राहुल तिच्या जवळ जातो. तिच्या नाजूक ओठावर बोट ठेवतो. किती बोलते, तुला हळद लावायला आलो होतो, लवकर लावून जाणार होतो. तू अशी बोलत राहिली तर वेळ असंच जाईल. काही बोलू नको, राहुल म्हणतो आणि तिच्या गालाला हळद लावतो. नंतर मानेला लावतो. तिची साडी होती, तिच्या उघड्या पाठीवर हळद लावतो. तिच्या हातांना पोटावर हात फिरवतो. रिया काहीच कमी नाही, त्याच्या गालाला हळद लावते, त्यांना मानेला लावते, सगळा चेहरा हळदने भरवून टाकते. धीरज बाहेरून आवाज देतो, राहुल, कोण आवाज येत आहे? तू जा लवकर, नाहीतर कोणीतरी आलं असेल, तू जा लवकर, रिया राहुलला म्हणते. राहुल रियाकडे बघत असतो. ती खूप छान वाटत असते. तिच्या गालावर ओठ ठेवतो, किस घेऊन निघून जातो. रिया त्याच्याकडेच बघत असते, गालावर हात ठेवते. किती वेळा लावणार रे, कोणी बघितलं असतं तर? मावशीच्या रूम मध्ये मी वाटी ठेवून दे आधी, धीरज म्हणतो. योगिताच्या रूम मध्ये वाटी ठेवतो आणि त्याच्या रूम मध्ये जातात. फ्रेश होतो, बेडवर पडतो. रिया पण चेंज करते. हळद साफ करताना राहुलचा स्पर्श आठवत असते. फ्रेश होऊन झोपून घेते. राहुल आणि धीरज पण झोपून घेतात. सकाळी नव्या लवकर जाग आली. ती उठली, तिचे आवरले, बाहेर सगळीकडे फिरून आली. योगिताच्या रूम मध्ये जाऊन आली. हळदीची वाटी बघितली, हळद संपली होती. नव्याला हसायला आले. ती रियाच्या रूम मध्ये गेली. रिया उठली का बघायला. तिला तिथे हळद पडलेली दिसली. तिला पूर्ण खात्री झाली हळद कोणी संपवली. तिला हसायला आले. रिया उठली होती, तिचे आवरायला गेली होती. नव्या रूम मध्ये निघून गेली. सार्थक पण उठला, एक राऊंड मारून आला. मॅनेजरला सांगून सगळा नाश्ता तयार करून घ्यायला सांगितला. रूम मध्ये आला. त्याने त्याचे आवरले. साऊ उठली, तिचे पण आवरून दिले. नव्या आली. अरे आवरलं का? मस्तच, नव्या म्हणते. तू आवर, नाश्ता करून घे, मग तयारीला लाग, लवकरचा मुहूर्त आहे, सार्थक म्हणतो. हो आवरते, नव्या म्हणते. मी डेकोरेशन बघून येतो, सार्थक म्हणतो आणि निघून जातो. साऊ पण त्याच्या मागे लागते. ती पण सार्थक सोबत जाते. नव्या तिचे आवरून घेते. राहुलकडे जाते. त्याला उठणं लावून आंघोळ करायची होती. त्याच्या रूम मध्ये गेली. धीरज तो उठला होता. धीरजचे आवरून झाले होते. राहुल जाणार की नव्या येते. राहुल थांब, उठणं लावून आंघोळ करायची आहे. बायका येतात. राहुलला उठणं लावून आंघोळ करतात. नंतर राहुल आवरून घेतो. सगळे नाश्ता करून घेतात. रियाचे डॅड पण असतात. कार्तिक पण रियाच्या डॅडला मदत करत होता. रियाची पण उठणं लावून आंघोळ घालतात. त्याचा नाश्ता रूम मध्ये पाठवलेला असतो. सगळे तयार तयारी करतात. नव्या पण तयारी करायला जाते. मस्त रेड रंगाचा घागरा घालते. मस्त अशी हेअरस्टाईल केली असते. रेड बांगड्या, गळ्यात हार, मंगळसूत्र घातलेलं असतं. खूप सुंदर दिसत असते. साऊला पण तयार करून देते. सार्थक पण मस्त रेड रंगाची शेरवानी घालतो. तो पण हँडसम दिसत असतो. तो राहुलचा आवरायला घेऊन गेला. रिया तयार होत होती. नऊवारी नेसणार होती. पिवळ्या आणि हिरव्या रंगाची होती. केसांचा आंबाडा पाडला होता. गजरे लावले होते. गळ्यात हार, लांब हार, बरेच असे दागिने घातले होते. हिरव्या बांगड्या घातल्या होत्या. चंद्रकोर टिकली लावली होती. रेड लिपस्टिक लावली होती. सुंदर असा मेकअप केला होता. रिया खूप सुंदर दिसत असते. राहुलने मस्त मोती रंगाची शेरवानी घातली होती. हिरव्या रंगाचा शेला घेतला होता. फेटा घातला होता. खूप हँडसम दिसत होता. सार्थक त्याला जवळच्या मंदिरात घेऊन जातो. त्याला नमस्कार करायला लावतो. नारळ फोडायला लावतो. दर्शन घेतो. नव्या, योगिता, पाहुणे तिथे येतात. सार्थकने डीजे लावायला सांगितला होता. रियाच्या डॅडने घोडी आणली होती. राहुलला त्यावर बसवतो. बाकीचे मस्त नाचत असतात. काका काकू राहुलला ओवाळणी टाकतात. बाकीचे पण टाकतात. साऊ, नव्या, सार्थक, धीरज, कीर्ती, कार्तिक पण नाचायला आलो असतो. मस्त नाचत असतात. योगिताला पण घेतात नाचायला. राहुलचे काका काकू पण घेतात. मजा करतात. मुहूर्ताचा वेळ टळत होती. सार्थकने हॉटेलमध्ये यायला सांगितले. रियाकडच्या बायकांनी राहुलला ओवाळले. त्याला मध्ये घेतले. मंडपात आला. गुरुजींनी त्याची तयारी करून ठेवली होती. रिया बोलवायला सांगितलं. रियाला तिची बहिणी घेऊन आल्या. कार्तिक पण गेला होता. गुरुजींनी अंतरपाट धरायला सांगितलं. राहुलच्या दुसऱ्या साईडला रिया येऊन उभी राहिली. गुरुजी मंत्र म्हणत होते. कीर्ती हात पकडला होता. रियाकडे तिच्या बहिणीने पकडला होता. गुरुजींनी मंत्र म्हणून झाले. सावधान सावधान गुरुजी म्हटले. अंतरपाट काढला. राहुल तर रियाकडे बघत होता. गुरुजी काय बोलता त्याला समजत नव्हते. अहो यजमान, तिला नंतर बघा, तिला हार घाला, गुरुजी हसत म्हणतात. बाकीचे पण हसायला लागले. रियाला कसं तरी वाटलं. राहुलला कसं तरी वाटलं. मी काय तिला वेडासारखा बघत होतो, राहुल मनात म्हणतो. तिला हार घालतो. कन्यादानाच्या विधीसाठी रियाच्या डॅडला बोलवतात. कन्यादानाच्या विधी करतात. त्यांचे परत डोळे भरून येतात. रियाच्या डोक्यावर हात ठेवून ते निघून जातात. गुरुजी त्यांना बसायला सांगतात. नव्या मंगळसूत्र घेऊन जाते. राहुल रियाला घालतो. तिच्या भांगेमध्ये कुंकू भरतो. कार्तिक आणि कीर्तिक जवळ उभे असतात. आपण असेच करू, तुला छान मंगळसूत्र आणेल, मस्त तुझ्या भांगेत कुंकू भरेल, कार्तिक म्हणतो. जास्त स्वप्न बघत आहे, पूर्ण झाले नाही तर? कीर्ती म्हणते. असं कसं पूर्ण नाही होणार, मी पूर्ण करणारच, तुला उचलून घेऊन जाईन, कार्तिक म्हणतो. माझा दादा माहिती आहे ना, मला कसं पण शोधून आणेल, कीर्ती म्हणते. कार्तिक बोलेल की कीर्तीला कोणीतरी बोलवतं. कीर्ती तिकडे निघून जाते. राहुल आणि रिया सप्तपदीसाठी उभे करतात. एक एक पावलं टाकत सप्तपदी चालत सात वचनं एकमेकांना देतात.
नव्या, अजून लग्न करायचे का? सार्थक म्हणतो. आता दोनदा लग्न केलं ना, अजून करायचे का? नव्या म्हणते. मग काय, मी तर किती पण वेळेस करायला तयार आहे. तू तयार असशील तर किती पण वेळेस करेल. सार्थक म्हणतो. तुमचं काही पण असतं. नव्या म्हणते. साऊ येते. सगळं फिरून झाले होते, सगळ्यांसोबत फोटो काढून झाले होते. आता भूक लागली होती. ती सार्थकला घेऊन गेली. सार्थक तिला खाऊ घातले. बाकीच्यांचे जेवणाचे बघायला गेला. मोठे मोठे टेबल लावले. राहुल आणि रियाचे ताट पण सजवले होते. मस्त पदार्थ होते. गुलाबजाम, पापड, जिलेबी. ते सगळे जेवायला बसले. रियाने राहुलला खाऊ घातले. राहुलने रियाला खाऊ घातले. आता नव्या आणि सार्थकच्या मागे लागले होते. सार्थक तयार होता. नव्या लाजत होती, नाही म्हणत होती. आमचे लग्न झाले आहे का आता, असं म्हणत होती. वहिनी, काही नाही होत, नवीन आणि जुनं यात काय, प्रेम तर खूप आहे ना, कीर्ती म्हणते. सार्थक नव्याला खाऊ घालतो. नव्या पण सार्थकला खाऊ घालते. सगळे जेवायला बसतात. राहुलच्या काका आणि काकू छान वाटतं, किती चांगले आहे. राहुलच्या मावशीच्या घरचे मजा मस्ती करत राहतात. सार्थक आणि नव्या तर खूपच मस्त आहे. सगळ्यांना मदत करतात. कसलाच गर्व नाही आहे श्रीमंतीचा, काहीच गर्व नाही. बोलणे पण किती छान आहे. ते दोघं पण विचार करत होते. धीरज सगळं आवडले, तो मस्त राहिला. आता त्यांना दोघांना शुभेच्छा द्यायला फोटो काढायला येत होते. त्यांनी खूप फोटो काढले. रिया आणि राहुलने खूप फोटो काढले. सार्थक आणि नव्याने पण खूप फोटो काढले. साऊने पण फोटो काढले. रियाच्या डॅडने रिया सोबत नंतर राहुल सोबत फोटो काढले. कीर्तीने पण कार्तिक सोबत फोटो काढले. कोणाला समजणार नाही असे. योगिता आणि शारदा मावशी खूप आनंदी होत्या. योगिताला राहुलच्या आईची आठवण येत होती. ती असती तर राहुलसाठी खूप केलं असतं, लग्नात मजा केली असती. योगिता मनात विचार करत होत्या. आता वेळ होती पाठवण्याची. राहुल आणि रियाला पाया पडायला सांगितले. रियाच्या डॅड समोर रिया तिला डॅड समोर आली. तिला खूप रडायला आले. त्यांनी मिठी मारून रडत होती. कार्तिक तिला समजवत होता. कार्तिकचे मॉम पण तिला समजवत होती. ती परत त्यांना मिठी मारून रडू लागली. कार्तिकने परत तिला बाजूला केले. कार्तिक तिला राहुल जवळ घेऊन गेला. राहुल गाडीत बसला. रिया पण राहुल जवळ बसली. सार्थक सगळ्यांसोबत बोलत होता. नव्या साऊ एका गाडीमध्ये बसल्या होत्या. योगिता आणि शारदा मावशी, राहुलचे काका काकू आधीच घरी गेले होते. सार्थक आणि नव्या ते पण घरी पोहोचले. राहुल आणि रिया त्यांची पण गाडी घराजवळ आली. ज्या घरात ती आधी येत होती तेव्हा तिला काही वाटले नाही. आता ती राहुलची बायको बनून त्या घरात जाताना तिला धाकधूक होत होती. मस्त फुलांनी रांगोळी काढल्या होत्या. पूर्ण बिल्डिंग लाइटिंगने झगमगाट झाली होती. ते दरवाजाजवळ आले. शालूने ताट आणले, नव्याजवळ दिले. नव्याने ताट राहुलच्या काकूजवळ दिले. रिया त्यांची सून होती. त्या नाही म्हणत होत्या तरी नव्याने त्यांच्याकडे दिले.
राहुल त्यांच्याकडे बघत होता. राहुलच्या काकूने त्या दोघांना ओवाळले. रिया गृहप्रवेश करायला सांगितला. कलशाला पाय मारून रिया मध्ये आली. कुंकू मध्ये पाय टाकून तिला मध्ये यायला सांगितले. रियाला कार्तिक तिच्या रूम मध्ये घेऊन गेली. ती इथं आली की ज्या रूम मध्ये राहत होती तिथंच राहुलच्या काका आणि काकूंना दिली होती. सगळे दमले होते. चेंज करून फ्रेश होऊन शालूला कॉफी करायला सांगितलं. ती पिली आणि मस्त झोपायला गेले. पुढील भागात राहुलचे काका आणि काकू त्यांना सगळं सांगिततील का? राहुल आणि रिया ते त्यांच्या घरी घेऊन जातील? सार्थक आणि नव्या काय करतील? योगिता राहुलला जाऊ देतील का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा विधिलिखित. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.